नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
संधी मिळाली तर माझा पहिला प्राधान्य राहील शेती सिंचनाच्या अनुषंगाने काम करणे. मुखेड हा डोंगरी भाग आहे, या ठिकाणी लेंडी नदी आहे, मन्याड नदी आहे. जे प्रलंबित लेंडी धरणाचा प्रश्न आहे त्याला लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी मी काम करेन. त्याच अनुषंगाने या दोन नद्यावर आणि स्थानिक नद्यावर कोल्हापुरीचे बंधारे मोठ्या प्रमाणात कसे उभारता येतील, त्याचप्रमाणे चांडोळ्याला जसं छोटं धरण आहे तशा पद्धतीचे मुखेड आणि कंधार विधानसभेच्या या क्षेत्रामध्ये कमी पैशाने खूप चांगल्या क्वालिटीचे पाझर तलाव आपल्याला निर्माण करता येतील. त्या अनुषंगाने आमचा मास्टर प्लॅन ब्ल्यूप्रिंट तयार आहे. मला लोकप्रतिनिधी म्हणून संधी मिळाली तर मुखेड आणि परिसरात सिंचनाची एक क्षमता चांगल्या पद्धतीने कमी वेळामध्ये करण्याबद्दलचा माझा मनोदय राहील. हा माझा पहिला महत्त्वाकांक्षी उद्देश असेल. नजीकच्या आपल्या उदगीर मतदारसंघात आमचे मित्र आदरणीय मंत्री संजयजी बनसोडेंनी कितीतरी व्यापक प्रमाणात कोल्हापूर पद्धतीचे बंधारे त्यांनी बांधून त्या भागाचा कायापालट केलेला आहे, आपण पाहू शकता. पण आपल्याकडे जे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत किंवा 75 वर्ष झाले मुखेड आणि नांदेड इतर परिसरात आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब सोडले असा एक कुठलाही महत्वाकांक्षी काम झालेलं नाही आहे, याचा आपल्याला खेद वाटतो.
सर, दुसरा प्रश्न असा आहे,
ऐकून घे, हे जे पहिलं उत्तर दिलं होतं ना ते रिप्लेस करून हे टाका.
Yes.
आता त्यांचा मुक्रमाबाद तालुका असावी ही खूप जुनी मागणी आहे. राज्यामध्ये तालुका आणि जिल्हा गठन हे उच्च शिखर परिषद आणि मंत्रिमंडळाचं काम आहे. एकटा लोकप्रतिनिधी ह्याबाबत निर्णय घेऊ शकत नाहीये याची मला कल्पना आहे. प्रशासकीय दृष्टिकोनातून सुलभता व्हावी, नागरिकांना कमी अंतरामध्ये आणि भौगोलिक रचना विचारात घेता जिल्ह्याची आणि तालुक्याची निर्मिती केली जाते, मला ह्याची माहिती आहे. पण विशेषतः ही ऐतिहासिक मागणी आहे आपली, कारण स्वातंत्र्यपूर्वी मुक्रमाबाद एक तालुका होता निजाम सरकारच्या काळामध्ये, याची मला कल्पना आहे.
ज्यावेळेस तालुका पुनर्रचनेचं काम राज्य शासन हाती घेईल, त्याच्यामध्ये आम्ही नागरिकांची मागणी, आमचे आदरणीय नेते व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांची मागणी आम्ही निश्चितच जिथं संधी भेटेल तिथं लावून धरण्याचा प्रयत्न करू. जितके छोटे राज्य, जितके छोटे जिल्हे, जितके छोटे तालुके झाले तर प्रशासनाच्या दृष्टीने, लोकांच्या दारापर्यंत जाण्याच्या दृष्टीने प्रशासनाला फार सोयीचं होते. बघा, आपण एकाच राज्याचे आहोत, आपल्याला फक्त भौगोलिक क्षेत्र बदललं तर आपल्यात काही बदल होत नाहीये. हे प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टीतून असलेल्या बाबी आहेत. पण याला कोणी भावनिक रूप देतात, मग त्याला खूप विषांतरता होते. तर त्या वादात आपल्याला न पडता जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही त्याचं सोनं करू.
धन्यवाद सर, धन्यवाद.
सर, आता एक महत्त्वाची म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आत्ता सध्याच्या मुखेड तालुक्यामध्ये आणि मुखेड आणि कंधार विधानसभा ह्याच्यामध्ये मतदारसंघामध्ये विशेष म्हणजे मुलांसाठी शिक्षणाची अडचण महत्त्वाची आहे, त्याच्याविषयी तुम्ही काय म्हणणार?
मला याची कल्पना आहे. मराठवाड्यामध्ये विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या अपेक्षित शैक्षणिक संस्था निर्माण झाल्या पाहिजे, नांदेड शहर वगळता तालुका स्तरावर फार कमी आहे. विशेषतः आमच्या मुखेड आणि कंधार विधानसभेमध्ये तरी एकही मेडिकल कॉलेज नाही आहे, एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, साधा नर्सिंग कॉलेज नाही आहे. पण आम्ही प्रयत्न करतोय. आता आदरणीय गोजेगावकर पाटील असतील, आमचे नारायण गायकवाड असतील, आमचे तांदळीकर पाटील असतील, आमचे माजी आमदार अविनाशजी घाटे असतील, आम्ही खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या क्वालिटीचे गुणाकर्म आणि चांगल्या दर्जेदार टेक्निकल काही संस्था निर्माण करण्यासाठी आम्ही गेले 1.5 वर्ष काम करतोय, 2 वर्ष काम करतोय. आम्हाला बऱ्याच प्रमाणात यशसुद्धा आलेलं आहे. आम्ही प्रॉपर टाईमला येणाऱ्या काळात निश्चित 2-4 संस्था आम्ही या मुखेडमध्ये निर्माण करून दाखवणार आहोत. हे आमचं काम चालू आहे. त्यामध्ये आरोग्य खात्याच्या वरिष्ठ लेवलचं शिक्षण असेल, नर्सिंगचं शिक्षण असेल, तांत्रिक एज्युकेशन असेल, विशेष इंग्लिश स्कूल असतील, या अनुषंगाने काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याशिवाय गुणवत्ता इंग्रजी शिक्षण देण्यासाठी जे ब्रँडिंग संस्था आहे त्यांना मुखेडमध्ये कसं आणता येईल याच्याबद्दल सुद्धा आम्ही काम करत आहोत. म्हणजे जेणेकरून आमच्या सामान्य नागरिकांना, मुखेडवासियांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं आणि जे आमचे विद्यार्थी पब्लिक सर्व्हिस कमिशनसाठी, विशेषतः केंद्रीय पब्लिक सर्व्हिस आणि स्टेट पब्लिक सर्व्हिससाठी येणार आहेत. त्यांच्यासाठी विविध जे महामंडळं आहेत, सारथी आहे, महाज्योती आहे, बार्टी आहे किंवा अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास प्रशिक्षण संस्था आहे, या माध्यमातून आम्ही आमच्या परिसरामध्ये प्रशिक्षणाच्या संधी, अभ्यासाच्या संधी आम्ही निर्माण करणार आहोत मुलं आणि मुलीसाठी.
सर, मगाशी सभेत तुम्ही बोललो की जे राष्ट्रीय महामार्ग आहे रेणापूर ते निजामाबाद आदमपूर मार्ग जाणार, नेमकं कधी होणार आहे आणि ते म्हणजे अधिकृत काही म्हणजे टेंडर वगैरे सुटलं आहे का?
मला सांगायला आनंद आहे, आदरणीय गोजेगावकर पाटील, अशोक पाटील रावीकर यांना कल्पना आहे. ही लढाई आम्ही गेले 2-2.5 वर्ष लढतो. तत्कालीन आमदार साबणे साहेबाला सुद्धा चांगली कल्पना आहे. आमचे नेते आणि आदरणीय माजी खासदार भास्करराव पाटील यांना कल्पना आहे. आम्ही सगळे सामूहिकरित्या आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबाकडे आम्ही वेळोवेळी याच्याबद्दल पाठपुरावा केला. आमचे राज्याचे माजी मुख्यमंत्री
रेणापूर ते निजामाबाद आदमपूर मार्ग जाणार, नेमकं कधी होणार आहे आणि ते म्हणजे अधिकृत काही म्हणजे टेंडर वगैरे सुटलं आहे का?
मला सांगायला आनंद आहे, आदरणीय गोजेगावकर पाटील, अशोक पाटील रावीकर यांना कल्पना आहे. ही लढाई आम्ही गेले 2-2.5 वर्ष लढतो. तत्कालीन आमदार साबणे साहेबाला सुद्धा चांगली कल्पना आहे. आमचे नेते आणि आदरणीय माजी खासदार भास्करराव पाटील यांना कल्पना आहे. आम्ही सगळे सामूहिकरित्या आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबाकडे आम्ही वेळोवेळी याच्याबद्दल पाठपुरावा केला. आमचे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब सुद्धा याला पाठपुरावा केला. माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकरांनी पाठपुरावा केला. आणि मला सांगायला आनंद आहे, मागच्या 2-3 आठवड्याच्या पूर्वी याला अंतिमरित्या प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. लोकसभेच्या पूर्वी विशेष लेखा अनुदान बजेटमध्ये सुद्धा याला मान्यता मिळाली होती, पण ते बजेटमध्ये कन्व्हर्ट न होण्यामुळे त्यावेळेस टेंडर निघू शकले नव्हते. पण आता ही प्रक्रिया 100% पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या काही लवकरच याच्या निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि एक अंतिम काम करण्याचा ऑपरेटर निश्चित करून याला कामाला गती दिली जाणार आहे. साधारणतः 1000 कोटीच्या जवळचं हे काम आहे आणि हे काम उदगीर, रावी, मुक्रमाबाद, गोजेगाव, देगलूर, मला सांगायला आनंद आहे, आदमपूर, खतगाव आणि ज्या शाळेत शिकलो ते संग्रोळी, पुढे कार्ला आंध्र प्रदेश जाणार आहे. म्हणजे रावी, गोजेगाव, खतगाव हे आता एकमेकाला पक्के जोडले जाणार आहे आणि याच्या अनुषंगाने जे काम होत आहे
प्रत्यक्षात कामाला कधी सुरुवात होणार आहे?
लवकरच सुरुवात होईल. आता टेंडर प्रक्रिया त्या स्टेजला हे काम आहे.
साधारणतः 2-3 महिन्याच्या आत हे काम सुरू होईल. बघा, हे काम रावीपासून गोजेगावपासून खतगावपर्यंत जोडणार आहे आणि आम्ही इथं सुद्धा मनाने फार पक्के जोडलेले आहोत. या कामाच्या आउटपुटमधूनच आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर हे काम कोणी केलं, कोण श्रेय घेतो ह्याच्या वादात आम्हाला पडायचं नाही आहे. पण हा रस्ता खूप चांगल्या पद्धतीनं, उशीर झालेला आहे पण चांगल्या क्वालिटीचा रस्ता होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर,
सर, दुसरा प्रश्न असा आहे सर.
लेंडी धरणग्रस्ताच्या सोयीच्या पुनर्वसनासाठी आपण जेव्हा सभागृहामध्ये जातो तर आपण काय भूमिका मांडणार?
लेंडी धरणाच्या पुनर्वसनासाठी आणि लेंडी धरण लवकर पूर्ण होण्यासाठी सभागृहात जाणे तर फार पुढची गोष्ट आहे, पण आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून त्याच्यावर काम करतो. आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर,
सावकार होते सुरेश.
पंदिलवार सेठ, वाडीकर मामा, राजू पाटील रावणगावकर, गुणवंत पाटील हंगरगेकर शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते, आपले ते ज्येष्ठ
सुभाष अप्पा बोधने.
गुरुबसप्पा बोधने, सुभाष आप्पा बोधने, अजून काही तज्ज्ञ मंडळी, शेतकरी, निव्वळ शेतकरी यांच्यासोबत आमचे आदरणीय माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सराकडे यांच्याबाबत बैठक झाली.
नाही, सुभाष.
तदनंतर ही सगळी मंडळी घेऊन मी मुख्य सचिवाच्या नंतर अपर मुख्य सचिव असतात आदरणीय दीपक कपूर सराकडे आमची पूर्ण यंत्रणेचे अधिकारी त्यांनी त्यांना बोलवलेले होते. आम्ही जवळपास 20 ते 25 लोकांचं.